ओम उमा पार्वती पते हर हर महादेव हर हर महादेव ओम नमः शिवाय. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik shivpuran या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी भगवान शिवशंकरांच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, सोळा जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला प्रदोष आणि शिवरात्र एकाच दिवशी आल्याने शुभ संयोग तयार होत आहे. प्रदोष आणि शिवरात्रीचा संयोग महादेवाला समर्पित करण्यात आलेला आहे. या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा केल्याने आपल्याला शुभ फळ प्राप्त होते. या काळात भगवान शिवशंकरांना अधिक महत्त्व असते. भगवान शंकरांना प्रदोष काळामध्ये आपल्या पृथ्वी तलावावरती भ्रमण करता करत असतात. सोळा जानेवारीला प्रदोष व्रत आणि मासिक शिवरात्रीचा शुभ संयोग आल्यामुळे महादेव या काळात माता पार्वती बरोबर आपल्या पृथ्वी तलावावरती भ्रमण करत असतात. त्यामुळे त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, आपली मनोकामना इच्छित फळ प्राप्त करण्यासाठी आज आपल्याला काही प्रभावशाली उपाय करायचे आहेत. तर चला तर मग बघूयात. भगवान शिवशंकरांकडे कोणतीही इच्छा मागितली तर ती पूर्ण होते असे म्हणतात. भगवान शंकराला सोमवार अतिशय प्रिय आहे, पण सोमवाराव्यतिरिक्त आणखी एक दिवस आहे जो भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे, तो म्हणजे प्रदोष आणि शिवरात्र. बघा, असा सातशे वर्षांनी शु शुभ संयोग बनून आलेला आहे की शिवरात्र आणि प्रदोष हा एकत्र आलेला आहे. आता आपल्याला पहिल्या नंबरला जल भगवान शिवशंकरांना नित्यपूजा करा किंवा प्रदोष शिवरात्र असेल तर तुम्ही घरातल्या घरात शिवपूजा करत असाल तर घरातील शिवलिंगावर किंवा शिवालयातील शिवलिंगावर एक लोटा जल नित्य अर्पण करावे. एक लोटा जल आपले भाग्य सुधारावे. नित्यपूजामध्ये शिवलिंगावर फक्त एक लोटा जल अवश्य अर्पण करावे. यामध्ये साधे जल एक लोटा अर्पण करावे किंवा जलात भस्म टाकून ते जल अर्पण करावे किंवा तीळ टाकून जल अर्पण करावे किंवा जलामध्ये थोडेसे अत्तर टाकून ते जल अर्पण करावे किंवा जलामध्ये थोडेसे कापूर टाकून ते जल अर्पण करावे. शिवाचा भक्त जर कापूर टाकून जल अर्पण करतो तर ते जल भगवान शिवाला अतिशय प्रिय असते. आपल्या जीवनामध्ये हा एक नियम सदैव लक्षात ठेवावा की आपल्याला शिवलिंगावर नित्य प्रदोष किंवा शिवरात्र पूजेमध्ये पहिले काम शिवलिंगावर जल अर्पण करायचे आहे. त्यानंतर बेलपत्र भगवान शिवावर बेलपत्र नित्य अर्पण करायचे आहे. आपले आळस भरलेले जीवन दुःखदायी असते, त्यामुळे बेलपत्र आणण्यासाठी आळस कधीही करू नये. शिवलिंगाची शोभा ही बेलपत्रात आहे, त्यामुळे भक्तांनी बेलपत्र अवश्य शिवरात्री आणि प्रदोष सोमवारला भगवान शिवाला अर्पण करायला पाहिजे. जर आपल्याला नित्य बेलपत्र प्राप्त झाले नाही तर एक बेलपत्र पाच ते दहा दिवस चालते, ते बेलपत्र धुवून चालते. जेवढे आपल्याला मिळेल तेवढे बेलपत्र तुम्ही अर्पण करा, पण कमीत कमी पाच जरूर करावेत. पाचही नाही मिळाले तर दोन अर्पण करावे. आता एकही बेलपत्र नसेल तर शमीपत्र शिवावर अर्पण करावे. शमीपत्र अर्पण केल्यानेही समस्त पापांचे निवारण होते आणि शमी महादेवाला अत्यंत प्रिय आहे. पहिले बे बेलपत्र आणि दुसऱ्या नंबरला शमीपत्र, ते पण श्रेष्ठ मानले जाते. शमीपत्रही नाही मिळाले ते प्राजक्ताचे फूल जरी किंवा प्रादक प्राजक्ताचे पान जरी आवर्जून या प्रदोष दिवशी शिवरात्री दिवशी शिवलिंगावर विशेष करून अर्पण करावे. त्यानंतर येते काळे तीळ. भगवान शिवशंकरांवर नित्य काळे तीळ अर्पण करावे. दुर्भाग्य ही सौभाग्यामध्ये बदलून जाते. काळे तीळ आणि पीडित व्यक्ती ही सुखदायी होते. काळे तिळाने लक्ष्मीला प्रकट करणारी असते. काळे तीळ अर्पण केल्याने महादेव अत्यंत शीघ्र प्रसन्न होतात. प्रत्येक देवी देवतांना काळे तीळ अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे चांगले साफ असलेले काळे तीळ घरात आणावे. काळे तीळ बाजारातून आणून डायरेक्ट शिवलिंगावर अर्पण करू नये. बाजारातून आणल्यानंतर ते धुवून काढून वाळवून चांगले तीळ काढून शिवलिंगावर मनोभावे अर्पण करावे. जिथे भगवान शिवाचे कंकर असते तिथे हे काळे तीळ चिमूटभर अर्पण करावे. कावर कारण शिवशंकरांचा वरचा भाग, शिवलिंगाचा भाग कधीही खाली राहिला नाही पाहिजे. म्हणजे शिवलिंगावरून जलाधारीतून जल खाली पडते त्या ठिकाणी शिवलिंगाच्या वरच्या भागात कधी खाली ठेवणे हे लिंग पुराणात लिहिलेले आहे. काळे तीळ सर्व दुःख निवारण करणारा आहे. शाळेत काळे तीळ महादेवावर अर्पण करावे. एकवीस काळे तीळ किंवा एकशे आठ, अकरा जसे तुम्हाला शक्य होईल तेवढे काळे तीळ अर्पण करावे. त्यानंतर भस्म. भगवान महादेवाला भस्म लेपन खूप प्रिय आहे. भस्म आपल्या माथ्यावर लावलेला असेल तर तो शिवधामाचा अधिकारी असतो. आपल्या घराचे शिवलिंग आहे, आपण पूजा केली, काळे तीळ अर्पण केले, त्यानंतर भस्म महादेवाला अर्पण करा. नित्य भगवान शिवाला भस्म अर्पण करावा. भस्म अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात, कारण ते त्यांचे आभूषण आहे, शृंगार आहे. भस्म आपल्याला प्राप्त झाले नाही तर पांढरे चंदन किंवा रक्तचंदन भगवान शिवशंकरांना अर्पण करावे. त्यानंतर शुक्रवारचा प्रदोष असल्यामुळे या दिवशी दुर्वाला विशेष असे महत्त्व आहे. भगवान शिवशंकरांना दुर्वा, तीनमुखी दुर्वा, पाचमुखी दुर्वा, सफेद दुर्वा असेल तर तीही चालते, हिरवी मिळाली तरी चालते, पण प्रदोषच्या पूजेमध्ये पाच ते एकवीस दुर्वा विशेष करून भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावर अर्पण कराव्या. कारण दुर्वा वंशवृद्धी करते, दुर्वा सुख देणारी असते, प्रसन्नतेचे प्रतीक आहे. तसेच घरातील मानसिकता बिघडत असेल तर महादेवावर शुक्रवारी येणाऱ्या प्रदोष दिवशी जर दुर्वा अर्पण केली तर मानसिक स्थिती सुधारण्याचे काम करते असे म्हटले जाते. बघा, दुर्वा खूप श्रेष्ठ आहे, त्यामुळे शिवपूजेमध्ये दुर्वा ही नक्की अर्पण करावे. त्यानंतर येते अक्षता. भगवान शिवशंकरांना अखंड अक्षता अर्पण केल्याने, परंतु शुक्रवारी आणि प्रदोष दिवशी आलेला असल्यामुळे शिवरात्री याच दिवशी आहे, त्यामुळे तुम्हाला एकवीस अखंड अक्षता अर्पण करायच्या आहेत. त्या त्याचबरोबर जर तुम्हाला पाच जरी अक्षदा मिळाल्या आणि त्या अक्षदा अर्पण केल्या तर भगवान शिवशंकर आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करतात, आपल्या कार्याला प्रगतीच्या दिशेने नेतात. त्यामुळे बिगर तुटलेली अक्षता भगवान शिवशंकरांना आवर्जून या प्रदोष आणि शिवरात्री दिवशी आलेल्या दिवशी ओम शिवाय नमस्तुभ्यम नमः मंत्र बोलत अर्पण करा. त्यानंतर सगळ्यात शेवटी भगवान शिवशंकरांना विशेष करून नमस्कार करावा. बघा, प्रत्येक जण म्हणेल की नमस्कार तर आम्ही रोजच करतो, परंतु या दिवशी तुम्ही जर भगवान शिवशंकरांच्या शिवालयात जाता किंवा शिवा शिवालय आजूबाजूला कुठे असेल, मंदिर असेल, मंदिराचे ध्वज जर दिसले, कळस दिसला, रस्त्याने जात असाल, आपल्याला भगवंताचे मंदिर दिसले तर तुरंत आपण दोन्ही हात जोडून आपली शिर झुकवून प्रणाम करावे. आपण जर गाडीत जात असेल, शिवालय दिसले तर डोके झोकून प्रणाम करावा. महादेवाला सगळ्यात प्रिय आहे तर नमस्कार. त्या आपल्याला शिवमंदिर दिसले तर तुरंत झुकून नमस्कार करावा. हे महादेव, मी तुम्हाला प्रणाम करत आहे, कारण मी तुमच्या शरणागतीला झुकत आहे आणि तुम्ही माझे झालेला आहात. मी शिवाचा आहे आणि शिव माझे आहेत. मी काही अर्पण करू किंवा नाही करू, मी स्वतःला समर्पित केले आहे. माझा नमस्काराला, शरणागतीला स्वीकार करा. माझी इच्छा मनोकामना नक्की पूर्ण करा. आता काही आपण उपाय बघूयात. बघा, एक, प्रजो प्रदोष व्रता दिवशी ज्या व्यक्तीच्या वैवाहिक जीवनात अडथळे येत आहेत किंवा त्यांचे नाते पुन्हा पुन्हा तुटत आहे, त्यांनी प्रदोष व्रता दिवशी, विशेष करून या दिवशी प्रदोष आणि शिवरात्र आल्यामुळे शुभ संयोगा दिवशी मंगलदेवीची पूजा करा, जप करावी असे मानले जाते. त्यामुळे मागील मांगलिक दोष शांत होईल आणि लग्नाची इच्छा पूर्ण होईल, नातेसंबंध सुधारतील. दोन, आपल्या आध्यात्मिक पुराणात तसेच ज्योतिषशास्त्रानुसार प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर केशर मिश्रित जल अर्पण करून शिवचालिसा अकरा वेळा आणि नंतर हनुमान चालिसा अकरा वेळा पाठ केल्यास कर्जमुक्ती मिळते. तसेच प्रदोष काळामध्ये रात्री शिवमंदिरात अकरा दिवे लावा आणि मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. तुम्हाला शिवमंदिरात जाणे जमत नसेल तर आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात पाच दिवे लावावे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर आपल्या महालक्ष्मीचा एक मंत्र म्हणावा. तीन, माघ महिन्यातील प्रदोष आणि शिवरात्री दिवशी शुभ संयोग जुळून आलेला आहे आणि पौष महिन्यामध्ये संक्रांतही असते, सौभाग्याचा दिवस मानला जातो. त्यामुळे वैवाहिक जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी वैवाहिक जीवनातील जोडप्यांनी शिवरात्रीच्या दिवशी गरजू ब्राह्मणांना पती पत्नीला आदरपूर्वक आपल्या घरी बोलावून त्यांना आदराने खाऊ घालावे आणि मिठाई, कपडे, फळे दान करावे. विशेष करून या दिवशी काळे तीळ आवर्जून दान केल्याने वैवाहिक जीवनात आनंद वाढतो. लग्न पुन्हा पुन्हा तुटण्याची शक्यता निर्माण होत असेल तर शिवरात्रीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ टाकून कुंकू, मध आणि अत्तर टाकून ते भगवान शिवशंकरांना अर्पण करावे. असे केल्याने तुमच्यासाठी लवकर विवाह प्रस्ताव येण्याची आणि लग्न होण्याची शक्यता निर्माण होते आणि अडथळे दूर होतात. पाच, प्रदोष आणि मासिक शिवरात्र शुभ संयोग बनत असल्यामुळे एकवीस बेलपत्रावर विशेष करून चंदनाने या ठिकाणी तुम्हाला लाल कलरचे चंदन घ्यायचे आहे आणि त्याच्यावरती ओम नमः शिवाय किंवा जय श्रीराम लिहावे. यानंतर हे बेलपत्र महादेवाला अर्पण करा. यामुळे भोलेनाथ प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. सहा, ज्या व्यक्तीच्या घरी धनसंपदा कमी असेल, कर्ज वाढत चाललेले असेल, त्या घरामध्ये खूप टेन्शनमध्ये जीवन जगत असाल तर सोमवार आणि शुक्रवार असे दोन वार असे आहेत की शुक्रवारचा प्रदोष आणि शिवरात्र आल्यामुळे जर माता लक्ष्मीसमोर एक वाटी, वाटीमध्ये थोडेसे मध आणि त्याच वाटीसमोर तुम्हाला माता लक्ष्मीचे नाव घेऊन एक लाल फूल ठेवायचे आहे आणि स्मरण करून येणाऱ्या प्रदोषपर्यंत तुमच्या कर्जातून बाहेर पडण्याची प्रार्थना करायची आहे. तर बघा, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल, कर्ज फिटण्यासाठी मार्ग मिळेल. सात. शुक्र प्रदोष आणि शिवरात्र एके दिवशी असल्यामुळे बेलपत्राच्या झाडाखाली शिवलिंग बनवले आणि तिथली माती घेऊन तिथे शिवलिंग बनवल्यामुळे पूजा केल्याने कोटी शिवलिंग मंदिरात जेवढे लिंग असेल ज्योतिर्लिंगाप्रमाणे तेवढे शिवलिंगाची पूजा फक्त बेलाच्या बुडाजवळ पिंड बनवून पूजा केल्याने एखाद्याचं लग्न होत नसेल, एखाद्याला अडीअडचणी असेल त्याला प्रदक्षिणा केली, अर्ध परि परिक्रमा, पूर्ण परिक्रमा न करता अर्ध परिक्रमा केल्याने त्याला तुपाचा दिवा लावला आणि नमस्कार केला, बेलाच्या मुळापाशी जल अर्पण केले, पाणी टाकले, त्याच्या लग्नात कितीही अडचणी येऊ द्या त्याचे लग्न झाल्याशिवाय राहत नाही. फक्त तेवढा नियम या दिवशी विशेष करून विशेष पाळावा, प्रदोष काळामध्ये करावा. आठ. भगवान भोले बाबा म्हणतात, तू माझ्यापाशी आलेला आहेस, मागू काहीच नकोस, फक्त मला जे स्नान घातले आहे ते माझ्या चरणापर्यंत आलेले आहे, ते जल तू घेऊन जा आणि ते जल सगळ्या घरात शिंपडून दे. तुझ्या घरात सुखसंपदानी घर भरेल, माझे काम आहे. जिथे माझ्या चरणाचे रज पोचते तिथे सुखसंपत्ती स्वयं पोचते, मी तिथे पोचतो. जा लोक पूजा करतात, जलही समर्पित करतात, परंतु घरी येताना खाली कलश लिहून घेऊन येतात. भगवंताला इतके वाईट वाटते की माझ्या दारावरून खाली जात आहे, मला किंवा वाईट वाटते, जो येईल तो भरून घेऊन जाईल. जरी घरी येताना दोन थेंब का होईना जल घेऊन जा, त्यात बरकत आहे. नऊ. आपण घरातून जेव्हा जल घेऊन जातो म्हणजे या सृष्टीवरती जेवढ्या नद्या आहेत, जेवढे सरोवर आहेत, जेवढे तलाव, तेवढे कुंड आहेत, जेव ज साऱ्या तीर्थाचे संपूर्ण जल जेव्हा आपण घरातून घेऊन जातो तेव्हा त्या साऱ्या तीर्थाचे जल आपल्या कलशामध्ये येते. जेव्हा आपण जल भगवान शिवावर समर्पित करून देऊन दोन थेंब चरणापर्यंत घेऊन जातो, शिवपुराणात सांगण्यात येते, पद्मपुराणात सांगण्यात येते की ते जल साधारण राहत नाही, गंगाजल बनून जाते. ते आपल्या घराला पवित्र करण्यासाठी पोहोचते, ते पवित्र गंगाजल बनून जाते. म्हणून आपल्याला दोन थेंब का होईना जल आपल्या घरामध्ये घेऊन जायचे आहे आणि घरामध्ये सव स सर्वत्र शिंपडायचे आहे. दहा. आपण जर प्रदोष व्रत करत नसाल, शिव शिवमहापुराण कथा सांगते की प्रदोष काळात आपल्या दरवाजामध्ये देवादिदेव महादेवांचे स्मरण करून किंवा महामृत्युंजय मंत्राचा एक जप करून लक्ष्मी वृद्धीसाठी आपल्या दरवाजामध्ये एक दिवा लावावा. अकरा. प्रदोष काळात भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीचं भ्रमण करण्याचा वेळ असतो. भगवान शिवशंकराने लक्ष्मीचा विवाह भगवान विष्णूसोबत करून दिला, तेव्हा लक्ष्मीने धन्यवाद दिले होते आणि भगवान शिवाला सांगितले होते की तुम्ही मला आदेश द्या, मी तुमची काय सेवा करू. भगवान शिवशंकर म्हणाले की मला सेवेची गरज नाही. लक्ष्मी म्हणते नाही, तुम्हाला मला नारायणाची भेट करून दिली, काहीतरी सांगा प्रभू. तेव्हा भगवान शिवशंकर म्हणाले, प्रदोष काळात सायंकाळच्या वेळी त्यावेळी बेलपत्र, पिंपळ, आवळा या झाडाखाली काही वेळेसाठी माझा भक्त विराजमान झाला किंवा जो कोणी व्यक्ती त्या वृक्षाखाली सायंकाळी दिवा लावला त्याच्या घरी तू जा, त्या त्या भक्ताच्या मागे मागे जा, एवढी कृपा तू त्या दिवशी आवर्जून कर, त्यांना आशीर्वाद दे.
बारा. तुम्ही सतत एखादी महत्त्वाच्या कामाला जाता आणि ते काम पूर्ण होत नसेल तर एका तांब्याच्या कलशामध्ये अकरा बेलपत्र, अकरा पांढरे फूल आणि लाल चंदन हे ओले तरी असावे किंवा चंदन घालून एका वाटीत घेऊन जावे. शुक्ल पक्षातील जो प्रदोष पडतो त्या प्रदोषच्या दिवशी लाल चंदनाचे लेपन पूर्ण जलाधारीवर करायचे आहे. ज्या कलशात तुम्ही अकरा बेलपत्र, अकरा सफेद फूल टाकून आणलेले आहे ते शिवलिंगावरती मनोभावे समर्पित करून द्यावे. त्यानंतर जलाधारीवर जे चंदन लावलेले आहे त्यावर आपला हात फिरवून आपल्या घरी आल्यावर आपल्या दरवाजावर त्याचा स्पर्श करावा. त्या दरवाजातून आपण एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जातो, त्यामुळे ते काम आपले पूर्ण होते असे विशेष शिवपुराणामध्ये म्हटले आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम उमा पार्वतीपते हर हर महादेव नक्की टाईप करा. धन्यवाद.